नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या 31 मार्च 2025ला या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन.
प्रगट दिनानिमित्ताने आपण अनेक सेवा उपाय घरात करत आहोत. तर असाच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत एक वस्तू आहे जी उंबराच्या झाडाला आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा तुमच्या पूर्ण होतील, तुमच्या घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होईल, असा हा उपाय आहे. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान दत्तात्रेयांचे ते तिसरे अवतार आहेत. स्वामी महाराज सर्वात आधी पंजाबमधील छेलीखेडी ग्रामात 8 वर्षाच्या बालकाच्या रूपात ते प्रगट झाले आणि त्यांची भ्रमंती सुरू केली होती त्यांनी. महाराज सर्वत्र फिरले. स्वामी चरित्रातही सांगितलेलं आहे की ते कसे फिरले, कुठून कसे कसे गेले हे आपण वाचलेलंच आहे. तर बघा, आपण सर्वांनी स्वामी सेवा तर आपण सुरू केलेलीच आहे, पण स्वामी महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काही उपाय आपल्याला करायचे आहेत. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेले सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य याचा नष्ट, हे सर्व नष्ट होईल. बघा, घरात पैशाच्या काही अडचणी तुम्हाला भासत असतील, खूप कष्ट करूनही कष्टाला जर नशिबाची साथ मिळत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, अनावश्यक खर्च होत आहे आणि घरात सततचे आजारपण जर आहे आणि त्यामध्येच आपला सर्व काही पैसा खर्च होत असेल, तर त्याचप्रमाणे मुलांविषयी काही प्रॉब्लेम्स आहेत, मुलांना अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मुलांची स्पर्धात्मक परीक्षेमध्ये त्यांना यश मिळावं, त्यांचे करिअर व्हावं असं प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं. आणि मुलांच्या कष्टासोबत असे जर आपण त्यांच्या मेहनतीसोबत छोटे छोटे जर उपाय केले तर त्यांच्या मेहनतीला, कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि त्याचमुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. पर्यंत तुम्ही हा उपाय एकदा करून बघा. बघा, विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावेने जेव्हा आपण एखादा सेवा उपाय जेव्हा करतो ना, तर त्याचं फळ हे आपल्याला मिळतंच, म्हणून करायचं आहे. तर बघा मंडळी, साक्षात दत्त निवास असलेले वृक्ष म्हणजे औदुंबर, ज्याला आपण उंबर सुद्धा म्हणतो. बघा, तर 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण भगवान विष्णूंनी यांना आशीर्वाद दिलेला आहे की याला सतत फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. औदुंबराच्या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्ती प्राप्त होईल. या झाडाच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतील, इच्छित फलप्राप्ती होते.
या झाडाचे पूजन केले तर साक्षात दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील तर व आयुष्यातील सर्व तुमच्या अडचणी दूर होतील. तर मी औदुंबराच्या झाडाला 7 दिवस किंवा 5 दिवस तुम्हाला ही १वस्तू तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. बघा, जर तुम्हाला 7 दिवस 5 दिवस अर्पण करणं शक्य नाही तर प्रगट दिनाच्या दिवशी तरी तुम्हाला एक दिवस तरी ही वस्तू तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. हा उपाय करायचा आहे. आता बघा, हा उपाय कुठे करावा? तर बघा, जर तुमच्या घराजवळ एखादं उंबराचं मोठं औदुंबराचं झाड असेल, वृक्ष असेल तर तुम्ही तिथे ही सेवा करू शकता. किंवा तुमच्याजवळ केंद्र असेल स्वामी समर्थ महाराजांचं तर केंद्रामध्ये औदुंबराचं झाड हे असतं, तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायची आहेत आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला लांब 2 वाती टाकायच्या आहेत. फुल वात घ्यायची नाही, लांब वातीच घ्यायच्या आहेत. नंतर एक तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध घालायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि लाल चंदन तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आता लाल चंदन नसेल तर तुम्ही कुंकू टाकलं तरी चालेल आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आपल्याला तिथे जाताना त्या ताटामध्ये पिवळी फुलं घ्यायची आहेत. तुम्ही झेंडूची घेऊ शकता, शेवंतीची, जी तुम्हाला मिळतील ती पिवळी फुलं घ्यायची आहेत. नंतर औदुंबराच्या झाडाजवळ जायचं. सर्वात अगोदर आपल्याला दिवा लावायचा आहे. कुठलीही पूजा करताना आपण दीप प्रज्वलन अगोदर करत असतो, तर अगोदर दिवा लावून घ्यायचा, नंतर पाणी अर्पण करायचं आहे. आणि ही सर्व पूजा करत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे. नंतर पाणी अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला या झाडाची पंचोपचारे पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप दाखवायचा आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुमच्या अडचणी आहेत ती तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहेत आणि तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्हाला दत्त महाराजांकडे, स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. आणि नंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बघा, प्रदक्षिणा घालताना सुद्धा तुम्हाला दिगंबरा दिगंबरा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सुद्धा तुम्ही हा मंत्र जप करू शकता. तर बघा, तुम्हाला एवढं करायचं आहे, पण अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. नक्की तुम्ही करून बघा. बघा, तुमच्या सर्व मनवांछित इच्छा पूर्ण होतील. 7 दिवस तुम्ही ही सेवा करून बघा. जर तुम्हाला 7 दिवस नाही शक्य झालं, 5 दिवस करा किंवा 1 दिवस प्रगट दिनाच्या दिवशी तरी तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि तुम्हाला अनुभव देखील नक्की येईल. अतिशय प्रभावशाली आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.